महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभाग, एक आशा एक स्वप्न. प्रत्येक माता आणि तिच्या चिमुकल्याला सुदृढ आणि कुपोषणमुक्त करण्याचे स्वप्न आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत गरोदर माता, स्तनदा माता व झिरो ते सहा वर्षांखालील बाळांना पौष्टिक आहार मोफत दिला जातो. निव्वळ आहार नाही, तर आई आणि बाळाच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. पण अनेकदा मनात शंका येते, हा आहार कसा आहे? चव कशी असेल? खरंच उपयोगाचा आहे का? हा आहार तयार करताना स्वच्छता आणि गुणवत्तेचे कठोर निकष पाळले जातात. डॉक्टर्स आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली पौष्टिक मिश्रण तयार होते. त्यात आहे शक्ती देणारे प्रथिने आणि रोग प्रतिकारशक्ती वाढवणारी जीवनसत्वे. अच्छे नहीं रहता हो.
नहीं रहती जी, नहीं खाते बच्चे. कितना धोके भी बनाएंगे चावल, वो खिचड़ी तो भी अच्छी नहीं लगती वो.
कधी कधी नवीन चव किंवा थोडा वेगळा वाटू शकतो, कारण हा मसाला किंवा साखर घालून केलेला चटकदार पदार्थ नाही. हा आहे फक्त शुद्ध पोषण. हा आहार नुसता खायचा नाही, तर तो खाद्यपदार्थामध्ये मिसळून चविष्ट बनवण्याचा आहे. थोडी कल्पकता, थोडा बदल आणि हाच आहार बनतो चमत्कारी अमृत.
तर माझं बाळ जन्मला तेव्हा माझ्या बाळाचं वजन एक किलो चारशे होता. ते घरी यायचे अंगण अंगणवाडी सेविका आणि माझ्या बाईचा वजन मोजायची. तर हप्त्यामध्ये हप्त्यातून एकदा यायची घरी. तर हिला दूध नव्हता मला, तर हिला आम्ही फार्म्युला द्यायचा आम्ही हिला. तर मग फार्म्युला फार्म्युला थोडीशी म्हणजे थोडीशी कमजोरच होती हे. मग सहा महिने पूर्ण झाले तर मग हिला अंगणवाडी सेविकेने आम्हाला मार्गदर्शन केलं की हिला शासनाचा तो माल येते आपला खिचडी वगैरे सोजी ते द्यायला तर सांगितले आम्हाला, तर मार्गदर्शन केलं आम्हाला थोडंसं. तर हिला द्यायची पद्धत वगैरे सांगितली आम्हाला. तर डाळ धुवून डाळ धुवून घ्यायची आणि ते कशी बनवायची त्याची पद्धत वगैरे सगळं सांगितले आम्हाला. त्याच्यानुसार आम्ही वागितलो वागलो. तर आता माझी बा मुली थोडीशी आता सुदृढ झाली, छान झाली थोडीशी आता. त्याचं वजन पण वाढू लागलं आता. प्रत्येक म खिचडी खाते.
खिचडी वगैरे खातो का?
आ घरची बनवली घरची खिचडी नाही खाते ही, हिला आवडतच नाही खिचडी. आणि पाकडची बनवला तर छान खाते हे, दोन तीनदा जेवण करते, दिवसातून करते. खिचडीच दे म्हणजे सोजी वगैरे सोजी खाते पण खिचडी आवडीने खाते हे. म्हणून मुलगी आता दीड वर्षाला गेला आता, तर माझ्या मुलीचं आता वजन आता आठ किलो पाचशे सहाशे आता वाढत आहे, तिचा वाढत वाढत चालला पुन्हा आता. म्हणून.
मग सहा महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांना आम्ही आहाराबद्दल सल्ला दिला. जसं जसं आहाराबद्दल सल्ला दिला, जसं टी एच आर भेटतात ना त्यांना, आता आम्ही देतो वाटप करून तूर डाळ, मूग डाळ. तर आम्ही सांगितलं का आता बाळाला, तुझ्या बाळाला सहा महिने पूर्ण झाले तर तुम्हाला वरचा आहार सुरू करायचा आहे. आता जास्त तुम्हाला आहारावर भर द्यायचा आहे.
स्तनपान कमी करायचं आहे. त्यानंतर ते बाळ कुपोषितला बाळ आता साधारणमध्ये आला, हिरव्या श्रेणीमध्ये आला आणि आता आपण आज वजन केला तर आठ किलो पाचशे झाला.
नाही नाही, तो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी आता जवळपास पाच सहा गाव फिरलो, त्याच्यामध्ये काही महिला आहेत, ते झिरो ते तीनचे विद्यार्थी आहेत, ते खिचडी खात नाही.
हम्म.
त्याचे पालक त्यांना ते कसं एका जनावरांना देतात, कोंबड्यांना चारतात, भरू भरू ठेवतात.
हा हा हम्म हम्म
त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
म्हणजे त्यांना भरून ठेवायचं नाही आहे, थोडीशी सुकू द्यायचं आहे सावलीमध्ये. ते जे पॅकेट दिले आहेत ना, ते पॅकेट खुले करायचे आहेत आणि ते सावलीमध्ये सुकू घालायचे आहे. सुकू घातल्यानंतर ते वेगवेगळ्या डब्यामध्ये पुन्हा ते भरून ठेवायचे आहे. भरून ठेवल्यानंतर जेव्हा जेव्हा आपण बाळाला खिचडी, मुंगडाळ अशी आपण आहार पद्धत देतो ना, त्या त्यानुसार तुम्ही तिथून तिथून काढून घ्यायचं आहे. एक प्रमाण आहे, एक एवढी वाटी घ्यायची आहे, त्या वाटीनुसार द्यायचं आहे.
बघा हा बदल. ज्या मातांनी या आहाराचे नियमित सेवन केले त्यांचे मुले आज आरोग्यात आणि शारीरिक वाढीत इतरांपेक्षा पुढे आहेत. तुमच्या घराच्या तिजोरीला हा सर्वात मोठा ठेवा आहे. हा आहार जनावरांना किंवा कचऱ्यात टाकाल तर तुमच्या स्वतःच्या बाळाचे भविष्य आणि शासनाची गरीब गरिबांसाठी मदत वाया घालवत आहात. हा आहार म्हणजे केवळ अन्न नाही, हे आहे महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी केलेले गुंतवणूक. हा पोषण आहार नक्की खा आणि तुमच्या बाळाला आरोग्यशक्ती आणि बुद्धीची भेट द्या.
मी जेव्हा हा टी एच आर नेता तर तेव्हा मुलांना चांगला बनवून द्या. त्या आम्ही जो जो सल्ला सांगून त्या सल्ल्यानुसार तुम्ही आहार बनवून द्या. तुमचे बाळ कुपोषित राहणार नाही, कुपोषणातून मुक्त होतील, असं आम्ही त्या बायांना किंवा लाभार्थ्यांना सांगते. कसं शिजवायचं हे पूर्णपणे त्यांना सांगतो. त्यांच्यानुसार ते आमच्यानुसार ते वागले पाहिजेत आणि आमच्यानुसारच त्या लाभार्थ्यांना ते खिचडी वगैरे दिला पाहिजे, तेव्हाच मुलं कुपोषणातून मुक्त होतील.
आता ज्या महिला अंगणवाडीतून जो आहार मिळतो त्या बच्चूंना देत नाही आणि कुठं जनावरांना देतात, त्यांना तुम्ही काय सांगू शकता, संदेश देऊ शकता?
हे पोषण हा छान आहे, देत जा मुलाला. त्यांना शासन आपलं एवढं मेहनत करते आपल्या मुलांवर, ते कशी वाईट नाही करत ना. त्यांना असं वाटते का आपले मुलं छान राहावा म्हणून ते देतात, तर आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे त्याचा. मी अंगणवाडी सेविका सगळ्यांचा मी आभार मानते, सरकारचा पण मानते. त्याच्यामुळे माझी मुलगी आता सुदृढ झाली आता, म्हणून धन्यवाद.